नमस्कार, मी रमाकांत हसगोळे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या अं, धाराशिवमध्ये नगर परिषदेचा निवडणुकीचा धुरा उडायला चालू झाला. प्रचार अत्यंत गतीनं टोकाला गेलेला आहे आणि आज शेवट दिवस, त्यामुळं प्रत्येक घरोघर, अं, प्रत्येक डोअर टू डोअर जाऊन उमेदवार प्रचार करताना आपण पाहतोय. तर आपण आता सध्या पाहतोय अं, खमर इस्माईल शेख त्या अ, अपक्ष म्हणून उभारलेले आहेत आणि ब- प्रचंड गर्दी पाठीमाग. त्यांचं चिन्ह आहे छत्री, तर छत्री घेऊन सगळे अम, कार्यकर्ते या ठिकाणी प्रचार करताना पाहतोय. पण तुम्ही अ, निवडणुकीला उभारलात अपक्ष म्हणून आणि प्रचार पण करताय, कसा आहे प्रतिसाद, कसं वाटायलंय?
आम्हाला फार छान वाटायलंय. आमचे आम- हा भरपूर साथ आम्हाला.
आणि कार्यकर्ते पण भरपूर आहेत, म्हणजे म्हणजे निवडून येणार.
हा, बरोबर, शंभर टक्के येणार.
बरं, निवडून आल्यावर एक काय आपल्या धाराशिव मधली काय काम तुमच्या वार्डातली काय काम?
सगळं जाईनाम्यामध्ये
हा, हे अं, घोषणापत्र तर आहेच,
ती सगळ्यांनी करणार.
पण हे अं, तुम्ही जे दिलेत ते सगळे पूर्ण करणार निवडून आल्यावर?
शंभर टक्के.
तर अं, निश्चितच यांचा प्रचार आपण पाठीमागे गर्दी पाहताय, कार्यकर्ते प्रचंड गर्दी आहे आणि यांनी आश्वासन घोषणापत्र दिले, पण आश्वासन सुद्धा की निवडून आलो पूर्ण करणार. आपण आणखीन काही जणांच्या प्रतिक्रिया घेऊया.
आम्हाला जनताने साथ दिले ना भरपूर, आम्ही ती सगळे करणार.
तर काय प्रतिक्रिया आपण अं, घेऊया. काय आता तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला? तुम्ही प्रचार केला.
आतापर्यंत हे राजकारणात नव्हते तरी पण ह्यांच्या मुलांनी ह्यांनी सगळ्यांना प्रतिसाद दिलेला आहे. याच्या पुढे पण देणार आणि जी काही कामं आतापर्यंत या वॉर्डमध्ये नाही झालेत ती पण पूर्ण करून देणार. गोरगरिबांना आम्ही ह्याच्या आधी पण मदत करायचो आणि आता पण मदत करणार.
कारण नसताना पण केलं.
काही पण नसताना आम्ही लोकांसाठी भरपूर काय केलं, ह्याच्या पुढे पण करणार आहे आणि जे लोकांचे प्रॉब्लेम आहे ते सगळे सोल्युशन करून देणार.
बरं, काय काय ब- म्हणजे आता तुम्ही अं, पदावर नसताना काम केलेत म्हणताय, समाजकार्य केले, काय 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 सांगता येईल, काय काय केलं?
आम्ही गरिबां हा आम्ही लोकांसाठी पाण्याची सोय केली. आमच्या इथे नाली नव्हती, आम्ही नाली करून दिले. रोड नव्हते, आम्ही नगरसेवकांना सांगून रोड करून दिलाय.
हा, झाडून झाडून केलं आम्ही.
आम्ही लोकांसाठी लग्नाला म्हणजे गोरगरिबांना खूप काही मदत केली लग्नासाठी.
मदत केलं
लग्नासाठी मदत केली गरिबांची.
हा हा
दवाखान्याला कोरोना काळामध्ये.
म्हणजे अं, निश्चितच तुम्हाला वाटतंय की अं, पहिले आपलं समाजकार्य केल्यामुळं आपले उमेदवार निवडून
हम्म
हा निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार किंवा
येतील,
आमच्या गल्लीची इच्छा आहे आम्हाला,
लोकांचा खूप प्रतिसाद आहे आम्हाला.
पूर्ण म्हणजे अं, प्रतिसादच आहे.
पूर्ण इच्छा आहे. हा, आमच्या वार्डाची पूर्ण इच्छा आहे आम्हाला.
धन्यवाद मॅडम, अं, आणि तुम्हाला शुभेच्छा, तुम्ही निवडून यावं आणि असंच अं, गोरगरिबाची सेवा करावी.
हे सगळे करा.
आमच्या चॅनल कडून सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
आमची निशाणी आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की प्रभाग क्रमांक वीस मध्ये खमर इस्माईल शेख, सुलतान इस्माईल शेखचे आई ह्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपला बटन नंबर आहे सहा, आपला चिन्ह आहे छत्री. वोट फॉर छत्री, वोट फॉर छत्री.
वोट.
अं, इथं एखादी प्रतिक्रिया घेऊ.